नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यवाणी News. भारताच्या नकाशावर एक असं शहर आहे ज्याला एकविसाव्या शतकातील शहर म्हटलं जातं. एक असं शहर जे मुंबईची गर्दी कमी करण्यासाठी वसवण्यात आलं, पण आज ते शहर एका राजकीय महायुद्धाचं केंद्र बनलंय. एका बाजूला आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री, ज्यांनी अख्खी शिवसेना आपल्या नावावर केली, आणि दुसऱ्या बाजूला आहेत एक असे नेते ज्यांना नवी मुंबईचे किंग मेकर म्हटलं जातं. हे युद्ध केवळ सत्तेचं नाही, तर अस्तित्वाचं आहे. दोन मित्र जे आता राजकीय कट्टर शत्रू झालेत. हा संघर्ष केवळ दोन नेत्यांमधला नाही, तर तो ठाणे विरुद्ध नवी मुंबई यांचा वर्चस्वाचा आहे. नवी मुंबई, ज्याला आपण देशातील सर्वात नियोजनबद्ध शहरांपैकी एक मानतो, तिथे सध्या राजकीय वातावरण तापलंय. गेल्या तीस वर्षापासून नवी मुंबईवर एकाच नावाचं वर्चस्व राहिलंय, ते नाव म्हणजे Ganesh naik. पण आता काळ बदललाय, सत्तेची समीकरणं बदलली आहेत आणि आता या नवी मुंबईवर सत्ता मिळवण्यासाठी आणि नायकांना हजरा देण्यासाठी eknathshinde जोरदार तयारी करतायत. आज आपण बोलणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीबद्दल आणि त्यामागच्या शिंदे विरुद्ध नाईक या हाय व्होल्टेज संघर्षाबद्दल. मग हा संघर्ष नेमका काय आहे? का हे दोन दिग्गज नेते एकमेकांसमोर उभे ठाकलेत आणि या सगळ्यात सामान्य जनतेचे प्रश्न कुठे हरवलेत? हेच आपण या व्हिडिओमधून सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाली. तेव्हापासून आजपर्यंत इतिहास पाहिला तर एक गोष्ट स्पष्ट दिसते. नवी मुंबई म्हणजे Ganesh naik आणि Ganesh naik म्हणजे नवी मुंबई. नाईकांनी आपले राजकीय करिअर शिवसेनेतून सुरू केलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि आता ते भारतीय जनता पक्षात आहेत. पक्ष कोणताही असो, नवी मुंबईत नाईक फॅक्टर नेहमीच वरचढ राहिलाय. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जेव्हा पहिली निवडणूक झाली तेव्हापासून नाईक कुटुंबाची पकड या शहरावर मजबूत आहे. महानगरपालिकेच्या सुरुवातीच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं. दोन हजार पंधराच्या निवडणुकीचे आकडे पाहिले तर राष्ट्रवादीला बावन्न जागा, शिवसेनेला अडुतीस जागांवर समाधान मानावं लागलं होतं. काँग्रेसला दहा, भाजपला सहा आणि अपक्ष उमेदवारांना पाच जागा मिळाल्या होत्या. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की त्यावेळी Ganesh naik राष्ट्रवादीत होते आणि त्यामुळे राष्ट्रवादीची नवी मुंबई महापालिकेवर सत्ता आली होती. दोन हजार चौदाला राज्यात सत्ता जाऊन सुद्धा Ganesh नाईकांनी नवी मुंबईवर आपली सत्ता आणली होती. दोन हजार पंधरा नंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. Ganesh naik यांनी नवी मुंबईला आपली वैयक्तिक जहागीर असल्यासारखं जपलं. तिथली विकास कामं, सिडकोचे प्रश्न किंवा प्रकल्पग्रस्तांचे मुद्दे, नाईक यांनी नेहमी स्वतःला नवी मुंबईचा रक्षक म्हणून सादर केलं.
पण याच वर्चस्वाला आता एक मोठं आव्हान मिळालंय आणि ते आव्हान बाहेरून आलेलं नाहीये, तर शेजारच्या ठाण्यातून आलंय आणि तेही राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या रूपानं. एकनाथ शिंदेंनी यावेळेस गणेश नाईकांना नवी मुंबईत आव्हान देण्याचं ठरवलंय. आता प्रश्न पडतो की एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्या टोकाचा संघर्ष का आहे? याचं उत्तर ठाणे विरुद्ध नवी मुंबई या वादात दडलंय. एकनाथ शिंदे हे ठाण्याचे ठाणेदार मानले जातात, तर नाईक हे नवी मुंबईचे राजे. पूर्वीच्या काळी गणेश नाईक सुद्धा शिवसेनेत होते. दोघेही एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. पण जेव्हा दोन्ही नेते एकाच पक्षात म्हणजे शिवसेनेत होते, तेव्हापासूनच त्यांच्यात वर्चस्वाची लढाई सुरू झाली होती. गणेश नाईक यांनी जेव्हा शिवसेना सोडली, तेव्हा त्यांनी ठाणे जिल्ह्यात शिवसेनेला मोठं खिंडार पाडलं. त्यानंतर ठाणे जिल्ह्यात शिवसेनेला पुन्हा उभं करण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलं. शिंदे यांनी नवी मुंबईत पाय पसरवण्याचा प्रयत्न केला, तर नाईक यांनी त्यांना नेहमी रोखून धरलं. हा संघर्ष तेव्हा अधिक वाढला जेव्हा दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या काळात एकनाथ शिंदे यांचं वजन मंत्रिमंडळात वाढू लागलं. एका प्रसिद्ध सभेचा उल्लेख करणं तिथे महत्त्वाचं आहे. काहीच दिवसांपूर्वी गणेश नाईक यांनी ठाण्यात एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. गणेश नाईक यांनी शिंदेंचा उल्लेख लेख ठाण्याचा राक्षस असा केला होता. हा शब्दप्रयोग अतिशय जहरी होता. काहींचा असा आरोप होता की ठाण्याचे नेते नवी मुंबईत येऊन इथली सत्ता बळकवण्याचा प्रयत्न करतायत. दुसरीकडे शिंदे गटाचे नेते म्हणतात की नवी मुंबई ही कुणाची खाजगी मालमत्ता नाही. आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की दोघेही महायुतीमध्ये एकत्र आहेत. गणेश नाईक भाजपचे आमदार असून मंत्री आहेत, तर एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आहेत. पण तरीही नवी मुंबईच्या जागेवरून आणि सत्तेच्या चावीवरून त्यांच्यात कोल्ड वॉर सुरू आहे. भाजपने नवी मुंबईत आपले वर्चस्व टिकवण्यासाठी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांना निरीक्षक म्हणून पाठवलंय, कारण शिंदे गटाचा वाढता प्रभाव रोखणे त्यांचा छुपा उद्देश आहे. नवी मुंबईत सध्या विधानसभेचे दोन मुख्य मतदारसंघ आहेत, ऐरोली आणि बेलापूर. ऐरोलीतून गणेश नाईक स्वतः आमदार आहेत, तर बेलापूरमधून भाजपच्याच मंदा म्हात्रे आमदार आहेत. याशिवाय शेजारील कळंबोली, पनवेल भाग पाहिला तर तिथे प्रशांत ठाकूर यांचं वर्चस्व आहे. याचा अर्थ असा आहे की तांत्रिकदृष्ट्या भाजप इथे खूप प्रबळ आहे, पण महापालिका निवडणुकीत गणित वेगळं असतं. इथे प्रभागांची संख्या अठ्ठावीस असून एकूण नगरसेवकांची संख्या एकशे अकरा आहे आणि प्रभाग रचना कशी होते यावर बरंच काही अवलंबून असतं. गेल्या सात वर्षापासून नवी मुंबई महापालिकेवर प्रशासक राजवट आहे. दोन हजार वीसमध्ये निवडणूक होणार होती, पण कोरोनामुळे ती लांबणीवर पडली. या सात वर्षाच्या काळात बरंच काही बदललंय. शिंदे गट आता पूर्वीसारखा राहिला नाही. उपमुख्यमंत्री पद हातात असल्यामुळे आणि सत्तेची सूत्र जवळ असल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत अनेक विकास कामांच्या माध्यमातून आपले पाय घट्ट रोवले आहेत. नवी मुंबई विमानतळ प्रकल्प असो किंवा क्लस्टर डेव्हलपमेंटचा विषय, शिंदे स्वतः लक्ष घालत आहेत. हे पाहून नाईक समर्थकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.
त्यांना भीती आहे, जर शिंदे गटाचे जास्त नगरसेवक निवडून आले तर नाईक यांच्या वर्चस्वाला तडा जाईल. या दोन दिग्गजांच्या लढाईत बाकीचे पक्ष कुठे आहेत? शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्याची शक्यता आहे. नवी मुंबईत उद्धव ठाकरेंचा गट अजूनही काही पॉकेट्समध्ये मजबूत आहे, विशेषतः जुन्या शिवसैनिकांमध्ये. सिद्धींबद्दल असलेली नाराजी मविआला फायद्याची ठरू शकते. दुसरीकडे राज ठाकरे यांची मनसे सुद्धा इथे आपली ताकद आजमावत आहेत. गेल्या निवडणुकीत मनसेला मोठं यश मिळालं नव्हतं, पण शहरात मराठी तरुणांचा एक मोठा वर्ग राज ठाकरे यांना मानणार आहे. तसेच दोन्ही ठाकरे बंधूंची युती झाल्याने दोन्ही ठाकरे बंधू नवी मुंबईत एकत्र निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे ठाकरेंची मोठी ताकद यावेळेस नवी मुंबईत दिसू शकते. जर महायुतीमध्ये शिंदे आणि नाईक यांच्यात जागा वाटपावरून वाद झाला तर त्याचा फायदा मविआ किंवा ठाकरे बंधू घेण्याचा प्रयत्न करतील. नवी मुंबईच्या मतदारांसाठी यावेळेस कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत ते पाहूयात. नवी मुंबईतील सिडको निर्मित जुन्या किंवा धोकादायक इमारतींचा पुनर्विकास हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तसंच मुंबईच्या धर्तीवर नवी मुंबईतही एस आर ए योजना लागू करण्याची मागणी होतेय. नवी मुंबई ज्यांच्या जमिनीवर वसला आहे त्या गावकीच्या आणि प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या अजूनही प्रलंबित आहेत. नियोजनबद्ध शहर असूनही काही भागात पाण्याची समस्या आणि मालमत्ता कराचा मुद्दा गाजत आहे. या सर्व मुद्द्यांवर आता श्रेयवादाची लढाई सुरू आहे. नवी मुंबईत एकूण मतदारसंख्या आहे नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे साठ. गेल्या निवडणुकीत तुलनेत एक लाख तेहतीस हजार मतदार वाढले आहेत. हे नवीन मतदार कोणाकडे वळणार हे खूप महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घोषणा केली होती की राज्यात महत्त्वाच्या महापालिकांमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र महायुती म्हणून लढवतील. तशा प्रकारे मुंबई, ठाणे आणि पुणे महापालिकांमध्ये भाजप शिवसेना एकत्र लढणार आहेत. पण नवी मुंबईत मात्र वेगळं चित्र आहे. मंत्री Ganesh naik यांनी नवी मुंबईत शिवसेनेसोबत एकत्र निवडणुका लढण्यास नकार दिलाय. त्यांनी नवी मुंबईत स्वबळाची घोषणा केली आहे. तसेच मागच्या वेळेस शिवसेनेचे निवडून आलेले बहुतांश नगरसेवक सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत आहेत. त्यामुळे सध्या पार पडलेल्या महानगरपालिकांमध्ये जसा महायुती टोकाचा संघर्ष दिसला तसा संघर्ष नवी मुंबई महापालिकेत दिसणार आहे. मित्रांनो, नवी मुंबईची ही निवडणूक केवळ एक स्थानिक निवडणूक नाही, हा दोन राजकीय कार्यशैलींमधला संघर्ष आहे. एकीकडे गणेश नाईकांचं जुनं वर्चस्व आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंचं विस्तारवादी राजकारण आहे. पण या संघर्षात एक प्रश्न आपल्याला स्वतःला विचारावा लागेल. जेव्हा दोन मोठे नेते एकमेकांवर राक्षस किंवा बाहेरचे असे टीका करतात, तेव्हा शहराचा विकास खरोखर होतो का, की केवळ सत्तेची रस्सीखेच सुरू राहते? नवी मुंबईची जनता सुज्ञ आहे. त्यांना आता केवळ आश्वासनही नकोत, तर प्रत्यक्षात कृती हवी आहे. प्रशासकीय राजवटीमुळे गेले सात वर्ष लोकांचे प्रतिनिधी सभागृहात नव्हते, त्यामुळे लोकांच्या छोट्या समस्या सुटण्यासाठी विलंब होतो आहे. आता जेव्हा निवडणूक होईल तेव्हा जनता गणेश नाईकांच्या साम्राज्याला साथ देणार की शिंदेंच्या बदलाला स्वीकारणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, नवी मुंबईत खरोखर गणेश नाईकांचे वर्चस्व संपणार आहे की एकनाथ शिंदे यांना इथे आपली जागा बनवण्यासाठी अजून बराच संघर्ष करावा लागेल? आणि तुमच्या मते नवी मुंबईचा सर्वात मोठा प्रश्न कोणता, जो या निवडणुकीत सुटायला हवा? नवी मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्यातील तीव्र राजकीय संघर्ष केंद्रस्थानी आहे. नवी मुंबईला एकविसाव्या शतकातील नियोजनबद्ध शहर म्हणून ओळखलं जातं, जे मुंबईची गर्दी कमी करण्यासाठी विकसित केलं गेलं. गेल्या तीस वर्षात गणेश नाईकांचे इथे प्रबळ वर्चस्व राहिलंय. शिवसेना, राष्ट्रवादी, आता भाजप, पक्ष कोणताही असो, नवी मुंबई म्हणजे नाईक असे समीकरण होते. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत राष्ट्रवादीने बावन्न जागा जिंकल्या, त्यात गणेश नाईकांचा मोठा वाटा होता. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातून नवी मुंबईत आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पूर्वी दोघे शिवसेनेत एकत्र होते, मित्र होते, पण नंतर नाईक यांनी पक्ष सोडला आणि ठाणे नवी मुंबई वर्चस्वाचा वाद तीव्र झाला. शिंदे गटाने विकास प्रकल्प, विमानतळ, क्लस्टर डेव्हलपमेंट या बळावर पाय रोवले आहे, तर नाईक समर्थकांना आपल्या वर्चस्वाला धोका वाटतोय. महायुतीमध्ये असूनही नवी मुंबईत भाजप शिवसेना एकत्र लढणार नाहीत. नाईक यांनी स्वबळाची घोषणा केली आहे. महाविकास आघाडी उद्धव ठाकरे यांची एकत्रित ताकद याचा फायदा घेऊ शकते. सिडको इमारतींचा पुनर्विकास, प्रकल्पग्रस्तांचे मुद्दे, पाणी, मालमत्ता कर ही प्रमुख समस्या आहेत. नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार मतदारांपैकी एक लाख तेहतीस हजार नवीन मतदार कोणाकडे वळतील हे निर्णायक ठरणार आहे. ही निवडणूक फक्त स्थानिक नाही, तर जुन्या वर्चस्वाविरुद्ध नव्या विस्तारवादी राजकारणाची लढाई आहे. जनतेला आश्वासनांऐवजी प्रत्यक्ष विकास हवा आहे. तुमच्या मते कोण जिंकेल आणि सर्वात मोठा मुद्दा कोणता? कमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशा सखोल राजकीय विश्लेषणासाठी आपल्या सत्यवाणी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.